तारुण्यातला सगळ्यात मोठा बाका प्रसंग म्हणजे मला कविता करण्याचा छंद लागला तो. वास्तविक शाळेत माझी आवाजी आणि कविता म्हणताना होणारे चेहरे पाहून मराठीतल्या यच्चयावत कविता विनोदी आहेत असा बाहेरून ऐकणाऱ्यांचा समज झाला असता. त्यामुळे माझे सर्व शिक्षक वर्षाच्या सुरुवातीला माझी एखादी कविता ऐकून वर्षभर मला कविता पाठ येतात हे गृहीत धरून मार्क देत असत. परंतु आहाहा, मला तो प्रसंग आठवतो. मी पाचवीत आलो आणि नर्मदा नेने माझ्या वर्गात आली. वयाच्या 14व्या वर्षी मी नर्मदा पर्यटन नावाची कविता लिहिली. वास्तविक ज्यात वजा फक्त काव्य होते हे मला ते माझे मन सांगू लागले आहे. नेने गे आई नर्मदे पदी तुझ्या दे दे मला सद्गती अशी त्या कवितेची सुरुवात होती. यमक, अक्षर आणि गणमात्रांच्या हिशोबात थोडासा घोटाळा झाला होता, परंतु त्या कवितेतील शार्दुलाची आयाळ कुरतडल्यासारखी व ते विक्रीडित लंगड्या शार्दुलाने केल्यासारखे वाटते ही तत्कालीन टीकाकारांची टीका मात्र पूर्वग्रहदूषित, असभ्य आणि वैयक्तिक होती. त्या टीकेमुळे चिडून मी नको करू गुंडगाठ डासा नको करू गुंडगाठ, उघडी केली मच्छरदानी उघडी केली पाठ ही कविता लिहून टीकाकारांची तोंडे बंद केली होती. माझी नर्मदा पर्यटन ही कविता तळमजल्यावरील दाजी समळ्यांच्या नाना समळे, न्यू गजकर्ण फार्मसीचे चालू मालक यांचे पितामह, नवकासार कौशल्य मासिकात छापून आली. माझ्या ह्या पहिल्या कवितेवर बऱ्याच थोर कवींची छाप होती. इतकेच काय, पण त्यातील काही ओळींच्या ओळी वामन पंडितांनी लिहिल्या आहेत असा भास होत होता. मला ती पहिली कविता आणि नर्मदा नेनेही अजून आठवते. आहाहा, पहिली कविता, तो साराच एकूण पहिलेपणातला आनंद इत्यादी इत्यादी हे मी आत्मचरित्रात संपूर्णपणे लिहीनच. कविता करणाऱ्या इतर चरित्रनायकात आणि माझ्यात फरक एवढाच की इतरांच्या पहिल्या कविता साभार परत आल्या. माझी पहिली कविता छापली गेली आणि इतर जाऊ दे. माझ्या आगामी आत्मचरित्रात आणखी एक अडचण आहे, ती प्रेमभंगाची. प्रेमभंगाच्या झिरझिरीत आठवणींनी आत्मचरित्राला एक निराळा लुफ्त येतो. पण तिथेही आमच्या पदरी दारुण निराशा आल्यामुळे त्या प्रकरणात मी चारित्र्य, शील, एकपत्नीव्रत इत्यादी गोष्टींना प्राधान्य द्यायचे ठरवले आहे. एकाच पत्नीबरोबर आयुष्य कंठणे ह्याला व्रत का म्हणतात हे मी विस्ताराने लिहिणार आहे. वास्तविक स्वतःच्या चरित्रात एकतरी गोड अपघात असावा अशी माझी खूप इच्छा होती, पण नाही, तो योगच नाही. माझ्या साहित्यसेवेतील स्मृती मात्र मी खूप रंगवून लिहिलेले ठरवले आहे. मी माझ्या आयुष्यात लेजर बुकापासून ते आमचे हेडक्लार्क जनुभाऊ अभ्यंकर यांच्या ची सौका त्यावेळी यमू हिच्या विवाहाप्रित्यर्थ केलेल्या मंगलाष्टकापर्यंत चौफेर लिहिले.
चिरंजीव यमू ही सहस्रबुद्धे घराण्यात दिली होती. शार्दूलविक्रीडितात मी सहस्रबुद्धे ही अक्षरे होल्डालमध्ये विसरून राहिलेली उशीनंतर खुपसतात तशी खुपसली होती. स्वतंत्रपणे छापलेल्या अशा माझ्या दोनच कविता. पहिली समयांच्या नवकासारकौशल्यातली आणि दुसरी ही मंगलाष्टके. ही तर सोनेरी अक्षरात स्वतंत्र गुलाबी कागदावर, शिवाय दोन्ही बाजूंना वर आणि वधू यांच्या फोटोचा ब्लॉक होता. त्यात वधूवरांच्या नावाची उलटापालट होऊन वधूच्या फोटोखाली वराचे नाव व वराखाली वधूचे नाव झाले होते. परंतु ब्लॉकमेकर आणि चिरंजीव यमूचे सौंदर्य ह्या गोष्टी दोन्हींच्या कृपेने एकाही पाहुण्यांच्या लक्षात ही चूक आली नाही. मला त्या मंगलाष्टकातील काही ओळी आठवतात. हाती हार धरुनी ही पुढती ये अभ्यंकरांची सुता, ठाके तो बोहल्यावरी वर पहा सहस्रबुद्धे अनंत तातोबा. आली हीच सुमंगलाच सुघटी पटकन धरा अक्षता, फेका सावरुनी जधी श्रवणी ये कुर्यात सदा मंगलम. सौ यमुनेच्या लग्नानंतर जनुभाऊंनी मला एक महिना लीव्ह विथ पे सँक्शन केली होती. कवितेवर कवींनी स्तुती मिळवली असेल, सुटी मिळवणारा मात्र मी महाराष्ट्रातला आद्य कवी आहे, हे आत्मचरित्रात नमूद करणार आहे. त्याशिवाय डिमेलो डिसमिस झाल्यावर जनहो हेच दिवस ते गोवे पोहोचण्याचे, माझी आगबोट कंपनीप्रत आश्रय देण्याचे, ह्या कविता तर त्याकाळी लोकांना मुखोद्गत होत्या. विशेषतः डिमेलो डिसमिस झाल्यावर हे काव्य मिल्टनच्या स्वर्गच्युताच्या तोडीचे आहे असे मला वाटते. महाराष्ट्रात इतके सुंदर शोकगीत माझ्याआधी आणि नंतर लिहिले गेले नाही आणि जाणारही नाही. हा काय वखत हो आला डिमेलो डिसमिस का झाला ह्या सवालातच मी लोकांची मने जिंकली होती. खुद्द डिमेलोने त्या गाण्याला इंग्रजी संगीतातील चाल लावली होती. पुढे ख्रिस्ती प्रेतयात्रेत तीच चाल मी बँडवर ऐकली. पाश्चात्य सुरांवर गायलेले हे पहिले मराठी शोकगीत. माझ्या नाटकातील तर ओळी न ओळी बटाट्याच्या चाळीतल्या कुठल्याही नंबरातून ऐकू येतील. एकदा बाबलीबाई आपले पती सोकरजी यांच्यावर त्यांनी गोडी बटाटी अळणी झाली असे म्हटल्यामुळे संतापून गृहत्याग करून बटाट्याच्या चाळीतून झावबाच्या काळ्या रामापर्यंत गेल्या होत्या. सोकरजी केवळ माझ्या कुंपणावरून नाटकातल्या नायकाच्या भाषणातील दोन ओळी भाई जीवनजी लेनच्या नाक्यावरून उच्च स्वरात म्हटल्या. पुरुष हा क्षणाचा पती असला तरी अनंतकाळचा पतित आहे. त्या वाक्याचा प्रभाव एवढा प्रचंड झाला की इतका केविलवाणा आणि समंजस पती पाहून बाबलीबाई तर सोकरजींच्या मागून परतल्याच, पण आणखी साताठ बायका त्यांचा हात धरून चाळीपर्यंत येऊ लागल्या. स्त्रियांच्या काळजाला हात घालणारे वाङ्मय अनेकांनी लिहिले, परंतु स्त्रियांच्या हातात हात घालायची संधी देणारे वाङ्मय प्रस्तुत चरित्रनायकाखेरीज कोणी लिहिले आहे काय?
कारकुनी काळजाच्या कर्मदरिद्री कोठडीत काळाकुट्ट काळोख असला तरी तेथे तुझ्या तीव्र प्रीतीचा तव सतत तापलेला आहे. कै. गडकऱ्यांच्या नाटकातही असली शैली आढळते. परंतु वाक्य माझ्या कारकुनाचे काळीज तथा सशाची पिल्ले ह्या नाटकात आढळेल. याखेरीज माझ्या सार्वजनिक चळवळींचा वृत्तांत देण्यासाठी मला स्वतंत्र आत्मचरित्र लिहावे लागेल. चाळीचा मी अजातशत्रू पुढारी आहे. रंगो महाल्यासारख्या काही शत्रू आहेत मला, पण त्यांच्या मी केव्हाच फाडून चिंध्या केल्या. बटाट्याच्या चाळीत मीच सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक चळवळी केल्या. विशेषतः अंत्यविधीसारख्या प्रसंगांना मी आधी हजर असतो. खुंटीवर टोपी व पगडी यांच्या शेजारी माझी एक टापशी सदैव अडकवलेली असते. चाळीतल्या जिन्यांना माझ्यामुळे दिवे आले. श्रमदान सप्ताहात मी एकट्याने चाळीला व्हाईटवॉश केला. चाळीच्या मूळ रंगावर तो चढला नाही आणि मी चाळ रंगवली आहे हे चाळीकडे पाहण्यापेक्षा माझ्याकडे पाहून लोकांना कळत असे. हा दोष माझा नव्हे. आमच्या गल्लीचे नाव वाघरूळ गल्ली होते. ते बदलून त्या रस्त्याचे नाव मी तटस्थ पथ असे ठेवले. असेही मी आत्मचरित्रात लिहिणार आहे. समोरच्या चाळकऱ्यांशी भांडण्यासाठी मी चाळीचे हस्तलिखित साप्ताहिक भुभुकार काढले तर शनिवारी हळूच त्यांच्या चाळीच्या जिन्यात मी एक अंक टाकून येत असे. त्या चाळीतल्या लोकांनी आमच्या चाळीच्या मालकीच्या गटारात अंड्याची टरफले आणि माशांचे काटेखवले टाकले होते. मी वर्गणी गोळा करून आमच्या चाळकऱ्यांचे सहभोजन घडवून त्या उष्ट्या पत्रावळी त्यांच्या चाळीच्या दारात माझ्या हाताने टाकून आलो होतो. ARPच्या काळात अपरात्री हिंडून त्यांच्या चाळीत लागलेले दिवे मी जाऊन विझवायला लावले आहेत. ती माझी सवय अजून जात नाही आणि ही म्हणते मी वेळी अवेळी दुसऱ्यांच्या चाळीतल्या खिडक्यांवर नजर ठेवून असतो. जो लोककल्याण साधावयाला जाण घेई करी प्राण त्यात सौख्य केचे. राष्ट्रीय चळवळीशी माझा पूर्वीपासून मतभेद होता. त्यामुळे मी राजकारणात पडलो नाही. त्यातून लोकमान्य गेल्यानंतर तर मला राजकारणात पडावेसे वाटलेच नाही. लोकमान्यांचा तो मृत्युदिन मला आठवतो. वास्तविक हॅमिल्टनसाहेबाला संशय येऊ नये म्हणून मी त्या दिवशी कचेरीत गेलो होतो. माझ्या दुष्ट मना चूप, बाकीचे कारकून टिळकांच्या फ्युनरलला जाऊन देशद्रोह करीत आहेत हे तूच साहेबाला सांगितलेस याची जाणीव आता करून देऊ नकोस. तू कितीही ओरडत राहा, माझ्या पुस्तकात मी तो प्रसंग असाच लिहिणार. लोकमान्य गेले. सरदारगृहावर रात्री 2 वाजल्यापासून अन्नपाणी न घेता मी उभा होतो. तिथे हजारो लोक होते म्हणतात. मी होतो की नव्हतो हे सांगणारा आज तरी कोण आहे? मनातल्या मनात मी प्रार्थना करीत होतो, देवा, माझं आयुष्य लोकमान्यांना दे. देवाने ते ऐकले नाही. माझ्या माझ्याशीच इमान न राखणाऱ्या मना, माझा आत्मा लोकमान्यांच्या कुडीत शिरला असता तर त्यांचे काय हाल झाले असते हा विचार आणून देण्याची तुला काय गरज?
शेवटी बाळ गंगाधर आमच्यातून गेले. 15 दिवस मी सुन्न होतो. चौपाटीवर मावळत्या सूर्यनारायणाला साक्षी ठेवून, साक्षीला नेहमी मावळता सूर्यनारायणच का घेतात हे अजून मला न उलगडलेले कोडे आहे. मी शपथ घेतली, बस आजपासून राजकारण बंद, केवळ धर्मकारण. अजूनही गीतारहस्याची चार तरी पाने वाचल्याशिवाय मला झोपच येत नाही. माझ्या आत्मचरित्रात सगळ्यात मोठी अडचण माझे सांसारिक जीवन ह्या प्रकरणाची आहे. कारण उभ्या बटाट्याच्या चाळीला आमचे सुख विदित आहे. तरीही तिचा मी माझी सुविद्य आणि मनमिळाऊ पत्नी असा गृहसंस्कारी उल्लेख करायचे ठरवले आहे. माझ्या सुखी जीवनाचे आणि यशाचे सारे श्रेय माझ्या सुविद्य पत्नीलाच आहे. इथे तिचे नाव भागीरथी हे सुविद्य ह्या विशेषणाला साजेसे नाही ह्याची मला नम्र जाणीव आहे. म्हणून ते नाव गुलदस्त्यात ठेवून विशेषण आणि सामान्य नाम एवढ्यावरच भागवणार आहे. अपत्यांबद्दल लिहायची सोयच नाही. थोरली इंदी, तिच्या जन्माबद्दल लिहायचे म्हणजे तिचे खरे वय फुटायची भीती. गेली 10 वर्षे कुंडल्या बदलीत MSM रेल्वेच्या इंडिकेटर जसे सदैव 12वर काटे ठेवलेले असतात त्याप्रमाणे लग्नाच्या बाजारात चि. कु. इंदीच्या वयाचा काटा सदैव 16वर थांबला आहे. बरे, इंदी सर्वात थोरली 16 वर्षांची समजायची तर त्याखालील भावंडांच्या वयाला काट मारता मारता काही अपत्यांना वयच राहत नाही. अगर राहिल्यास बीजगणितातील क्ष सारखे -2, 2.5 असे राहते. केवळ इंदीचे लग्न ठरणाऱ्या अडचणीमुळे मी अपत्यांचे वात्सल्यमय प्रकरण माझ्या घरातील हसरी फुलबाग असे घाऊक नाव देऊन तपशिलात न शिरता आवरणार आहे. माझ्या आत्मचरित्रातले शेवटचे प्रकरण मात्र आधी लिहून तयार आहे. महाराष्ट्रातल्या साऱ्या संतांनी इथे मला कायमचे ऋणी करून ठेवले आहे. ते प्रकरण इतके रसाळ झाले आहे की माझे आगामी आत्मचरित्र उर्दू पद्धतीने वाचायला सुरुवात करणाऱ्याला आपण विनोबा भावे, तुकडोजी महाराज किंवा पांगारकर यापैकी कोणाचे तरी चरित्र वाचणार आहोत असा भास व्हावा. हे प्रकरण लिहिताना मी ठायी ठायी सद्गदित झालो आहे. आजवर मी संतवाणीचा आधार घेऊनच जगलो आहे. रविवारच्या पार्टीत कोणी लाच झाल्यास त्याच्या सहीने मी त्याची सिकनोट पोचवली आहे. एकमेकांस करू साहाय्य तत्त्वाचा असा अवलंब कलियुगात कोणी केला आहे? चळवळीच्या सामर्थ्याला भगवंताचे अधिष्ठान हवे म्हणून बटाट्याच्या चाळीत मी गणेशोत्सव सुरू केला. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे असे तुकोबा म्हणतात. मी हॅमिल्टन साहेबापुढे वितळलेल्या मेणाहून मऊ असे, तर हुसेन पट्टेवाल्याला मी जमदग्नी वाटायचा. हे माझे हे परक्याचे ही भावना तर कधीही न बाळगता कुणाच्याही डब्यातील टिफिनवर दुपार काढायला मी संकोच केला नाही. माझ्या हातून घडलेल्या पापांचीही मी प्रांजळ कबुली ह्या प्रकरणात दिली आहे. डिमेलोच्या डब्यातून चोरून खाल्लेले मटण, द्वारकानाथ गुप्त्यांच्या मुलीच्या लग्नात घरून नुसती चि. सौ. का. कु. कुमुद इस सप्रेम भेट दशपुत्रे याजकडून एवढीच चिठ्ठी पोस्टाच्या तिकिटासारखी एका बाजूला डिंक लावून नेली.
आणि कोणी बिचाऱ्याने दिलेल्या रेडिओ सेटवर हळूच कशी चिटकवली आणि रिटायर होईपर्यंत द्वारकानाथ गुप्त्याला ओशाळा कसा करून ठेवला ह्या साऱ्याचा कबुलीजबाब मी दिला आहे. ठाकूरद्वार ते बोरीबंदरचा दैनिक टाइम्सचा प्रवास महिन्यातून एकदा काढलेले तिकीट अंगठीत घालून मी महिनाभर एका आण्यात कसा करीत आलो आहे हेही मी लिहिले आहे. परंतु आमच्या चाळीतला सान्यांचा अरविंद यंदा दुसऱ्या LFBला दुसऱ्यांदा नापास झाला. म्हणाला की ट्राम कंपनी नुकसान भरपाईची फिर्याद करील. केवळ ह्या कायदेशीर अडचणीमुळे ते सत्य तेवढे मी दडपले. पण अन्यत्र वाक्यावाक्याला तुकाराम उभा आहे. परिच्छेदापरिच्छेदात ज्ञानदेव ओव्या घेऊन हजर आहेत. पानापानात समर्थ आहे. एकूण माझ्या आगामी आत्मचरित्रातील चरित्रनायकाचे बाळपण हे पहिले आणि चरित्रनायकाची योग्यता हे शेवटले अशी दोन प्रकरणे तयार आहेत. मधला मजकूर भरायचा आहे, तो कसाही भरला तरी चालेल ह्याची मला खात्री आहे. कारण अनेकांची चरित्रे मी चांगली जवळून पाहिली आहेत आणि त्यांनीच लिहिलेली आत्मचरित्रे वाचली आहेत. कबीर म्हणतो, जीवन हा मेळा आहे. माझ्या आत्मचरित्रातील शेवटचे वाक्य तर वैश्विक वाङ्मयात अमर होईल. जीवनाचा मेळा भाऊस महाराजांच्या बोळासारखा आहे. त्यात माणूस कुठूनही कुठेही शिरला तरी शेवटी व्यवहाराच्या मंडईत आपला गाळा कुठून हे हुडकीतच तो जागेवर येतो. धन्यवाद.